प्रशासन माझं म्हणणं आहे, सांगणं आहे की लवकरात लवकर तो पक्षी बदलावा आणि त्याच्या जागी त्याच्या लेवलचा एखादा प्राणी आणून ठेवावा, जेणेकरून तो वाघ याच्यात येईल, नाही तर तो वाघ यायचा नाही आणि तिथं आमच्या इथं अजून घटना घडायच्या आणि त्याची वाट बघायची असेल तर तसं सांगा. उद्या आज संध्याकाळपर्यंत जर नाही आलं तर मी स्वतः ह्या पिंजऱ्यात येऊन बसणार आहे. जे होईल ते होईल, माझ्या गावाच्या सुरक्षेसाठी मी खंबीर आहे. अगं मावशी, तू व्हिडिओ काढली नाही चांगली यार. हे बघ. हे अशा प्रकारे वाघाचे वावर आपल्याला पाहायला भेटतोय. हा हा ऊस आहे ना बाजूला आपल्या. 27 तारखेला आपल्याला पहिली माहिती कृष्णा आंध्रे यांनी कळवली की त्यांच्या घरापुढे 3 वेळा वाघ दिसला. ते लहान लहान मुलं असल्या कारणाने मला कृष्णा आंध्रेंनी फोन करून सांगितलं की अजय असं असं आहे की आपल्या इथं वाघाची 3 वेळा मला दर्शन झालेलं आहे. तर लहान मुलं असल्यामुळं आणि गावात वाघांचं प्रमाण जास्त असल्यामुळं, दिसत असल्यामुळं लोकांना, त्यामुळे त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांना पहिला आम्ही संपर्क केला. संपर्क केल्यानंतर अधिकारी घटनास्थळी येऊन बघून गेले. तर घटनास्थळी आल्यानंतर अधिकाऱ्यांनी पाहणी केली व पाहणी केल्यानंतर अधिकारी म्हटले की परत जर दिसला तर आपण आम्हाला संपर्क करा आणि संपर्क केल्यानंतर आम्ही पिंजरा लावू. त्या पिंजरा काय लागला नाही. त्याच्या 2 दिवसांनी दुर्दैवाने आमच्या इथं परत बाळासाहेब कोकणे यांच्या बरोबर घटना घडली. पण सुदैव असं आहे की कुत्र्याच्या आणि वाघाच्या झटापटीमध्ये त्यांना किरकोळ जखमी झाले, त्याच्यामुळं कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही किंवा अनुचित प्रकार घडला नाही. त्याच्यानंतर 2 दिवसांनी कुमार रोहन बोंबले पिंपरखेडे येथे घटना घडली. त्या छोट्या बाळावर प्राणहल्ला झाला व त्या हल्ल्यामध्ये तो मृत्युमुखी पडला. त्याच्यानंतर 3 तारखेला 3 आणि 4 तारखेला मोठं आंदोलन करण्यात आलं. जर आंदोलन करण्यात आलं न्याय हक्कांसाठी, मुंबई कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मंचरला 2 दिवस ठामपणे मांडून होतो की जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही मंचरच्या इथून, अशी मागणी आम्ही सरकारकडे व प्रशासनाकडे केली होती. त्यानंतर जर एवढे दिवस जर पाठपुरावा करून जर पिंजरा लागत नव्हता आणि जर एखाद्याचा अंत जाऊन जर मोठं जर अंत आमचं शेतकऱ्यांचा गोरगरीब माय माऊलींचं जर बघत असेल आणि त्यानंतर जे पिंजरे लागत असेल तर हे कोणाच्या सांगण्यावरून लागलंय किंवा मग त्याच्या आधी का नाही लागला, याच्या आधी आम्ही एवढं पाठपुरावा करून मग का नाही लागला. जर अशा प्रकारचं जर मोठं आंदोलन जर होत असेल आणि त्या आंदोलनाच्या देशातून जर हे जागे होत असेल तर मग अजून किती बळी आमचे घेणार आहे मुलांचे, याची प्रशासनाने आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर निष्क्रियपणा आणि दुर्लक्षित करीत असल्याचं आमचा आरोप आहे. जर अशा जर गांभीर्याने घटना घडत आहे तर ते वन विभागाने तात्काळ तिथं व्यवस्था केली पाहिजे किंवा तिथं किंबहुना त्या लोकांशी संवाद साधला पाहिजे, समन्वय साधला पाहिजे आणि लोकांशी चर्चा करून उपाययोजना केली पाहिजे, ही आमची पहिली प्रथमतः मागणी आहे. किंवा
परंतु वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे.
हां, परंतु ह्या सगळ्या गोष्टीनंतर जर वन विभागाने जर इथं पिंजरा लावला असेल आणि त्या पिंजऱ्यामध्ये एक सुस्त पक्षी असा ठेवलेला असून त्या पक्षी जर जर त्या पक्षीच्या माध्यमातून वाघ कसा येईल, त्याच्या आधी आमच्या त्यानंतर किती घटना घडून जातील, मग तेव्हा परत जागे होणार का तुम्ही?
कुठला पक्षी ठेवलाय?
कमीत कमी वाघ येण्यासाठी त्याच्या त्याच्या लेवलचा प्राणी तरी ठेवला पाहिजे की नाही?
कुठला पक्षी ठेवला दाखवा.
हा हा बघा, हा आहे बॉयलर कोंबडी. आता हा बॉयलर कोंबडी कधी कोकायचा आणि कधी आवाज यायचा बाहेर, कधी वाघ जायचा त्याच्या आतमध्ये.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एकच म्हणणं आहे, त्या वाघाच्या लेवल प्रमाणे ते एक प्राणी ठेवा, कमीत कमी त्याला वाटेल व मला काहीतरी पोट भरायला मिळेल, तो त्याच्यात जाईन तरी, नाही तर आमचं पोट भरीन तो, आमच्यावर हल्ला करीन तो. का अजून अजून हल्ले करण्याची वाट बघायची का? आमच्या मुलाबाळांना गमवायची अजून वाट बघायची आम्हाला? हा, आमच्या गावच्या दृष्टीने आमच्या गावच्या सुरक्षेसाठी व विभागाच्या घोडेगाव असो, आंबेगाव तालुका असो, शिरूर चार विभागांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक ग्रामस्थांनी सतर्क राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे. जिथे जिथे आपापल्या लेवलला पातळीवर आपण उपाययोजना केल्या पाहिजे तत्काळ. ज्या काल मी सूचना प्रत्येक ग्रुपला पाठवलेल्या आहे त्या सूचना आपण जे नियम आहेत किंवा जे पाठवलेले.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढं आहे की प्रशासनाने याच्यावर ठोस उपाययोजना करावी. आमच्या गावात कमीत कमी 3-4 वाघ तर आहेच आहे. रोज दिसतात हे सगळ्यांना, कोणाला कोणाला. रात्री वाघ दिसला, रात्री 3 वाजता वाघ दिसलाय कृष्णाच्या घरापासून परत.
कधी वाघ दिसला होता?
काली मळ्यामध्ये 2 वाघ दिसले काल 6 तारखेला, आज 7 तारीख आहे.
किती तारखेला?
मग अशा घटना झाल्यानंतर आपण सावध व्हायचं आहे का?
आणि हा पिंजरा कधी लागलाय?
हा पिंजरा 5 तारखेला लागलाय. जेव्हा आंदोलन संपलं त्याच्यानंतर जर हे झालं असन, जाग आली असन,
आणि भक्ष्य कधी ठेवलं त्याच्यात?
तेव्हा ठेवलेलं आहे भक्ष्य. आता हा कृष्ण आंध्रे हा तुम्हाला त्याच्या घरापुढे झालेला अनुभव सांगन माझा मित्र.
बरोबर. आता 4-5 दिवसापूर्वी आमच्या घरापाशी वाघ आलता, तर मी मॅडमला फोन केला की मॅडम नाही का इथे वाघ आहे. तर ते मॅडम बोलले मी आल्यावर चौकशी करतो, आणि चौकशी केली त्यांनी. चौकशी करून पण त्यांनी नाही का बोलले की नाही का 2-4 दिवस थांबा, परत तुम्हाला जर वाघ आढळला तर आम्हाला नाही का तुम्ही नाही का फोन करा. तर त्याच्यानंतर परत तो आशिष रोकडे म्हणून तो जर पोल्ट्री जात असतो कामानिमित्त, तर त्याला त्या दिवशी हळद होती आमच्या गावात भावाची, तर त्याला जाता जाता वाघ ती आढळला, त्याला खाली जाऊन दिलं नाही पोल्ट्रीकडे, तरी यांनी दखल घेतली नाही. मी किती हळद किती तारीख होती राजू?
किती तारखेला?
आता परवाची गोष्ट आहे ही. परवाची गोष्ट आहे. आणि काल पण नाही का आता मुंबईलाच्या गाड्या चालू आहेत, तर गाडी खालून गाडी जात असताना वाघ आमच्या घरापासून खालून आला तरी त्या दखल. आता त्यांना मी फोन केला अर्धा तासापूर्वी की मॅडम इथं नाही का आमच्या घरापाशी वाघ येतोय. ते म्हणले आमच्याकडे एकच पिंजरा आहे, तो पिंजरा तिकडे मुळूक वस्तीत लावलेला आहे, जर दोन पिंजरा आले तर तिकडे लावून देऊ.
आता तुमची काय मागणी?
आमची मागणी, आमची बारीक मुलं आहेत, ती घराबाहेर हिंडतात, खेळतात आणि आमची वस्ती नेमकी घराखाली ऊस आहे, पोल्ट्री आहेत, तर त्यांनी दखल घेतली पाहिजे.
वन विभागाचे अधिकारी येतात काय?
व एकदा झाले, त्याच्यानंतर आले तर ते बोलले आम्हाला की नाही का आम्ही चौकशी करू परत परत नाही का जर आढळलं असेल तर. त्याच्यानंतर 2-3 वेळा ही गोष्ट झाली तर ते दखल घेतली नाही. आत्ता त्यांना फोन केला होता अर्धा तासापूर्वी.
मला प्रशासनाला एकच सांगणं आहे, जर तो पक्ष जर बदलला नाही तर त्या पक्षाच्या जागी मी स्वतः बसन. माझ्या गावकऱ्यांसाठी आणि माझ्या घोडेगाव किंवा पंचक्रोशीच्या सुरक्षेसाठी मी स्वतः बसन. काय होईन ते होईन माझ्याबरोबर, पण माझ्या कोणत्याही एका व्यक्तीवर संकट येणार नाही याची जबाबदारी मी घेतली. आज तात्काळ त्यांनी दखल घ्यावी. ते एक तर पक्षी बदलावा, एक तर तिथे कोणतं तरी त्याच्या लेवलचा प्राणी ठेवावा.